अन्न हे पूर्ण ब्रह्म म्हणून जेव्हा आपण जेवायला सुरुवात करतो, हर हर महादेवचा घोष करतो, अग्नीला असं प्रज्वलित करतो, ज्ञानेंद्रियांना आपण स्टिम्युलेशन देतो, नाक, कान, डोळा, त्वचा, जीभ ह्या सगळ्यांना, प्लस ईश्वर साक्षात परमात्मा आणि आत्मा ह्यांचं मिलन म्हणजे हे जेवण आहे. मग तिथे डाळ कशी असते आणि ती कुडाळ असली तर? <laughs> नमस्कार, मी वैद्य सुविनय दामले. आपल्याकडे अनेक प्रकारच्या डाळी विकत मिळतात. डाळ आणि धान्य याच्यात फरक आहे. तूर डाळ, चणा डाळ, मसूर डाळ, उडीद डाळ हे सगळे जे प्रकार आहेत हे एका धान्याचे द्विदल धान्य आहे. ते त्याला मूळ एक शेंग असते आणि ह्या शेंगेला वाळवल्यानंतर वरचं टरफल काढून टाकून त्याचे दोन भाग जेव्हा वेगळे केले जातात तेव्हा त्याला डाळी, सिरियल्स असं म्हटलं जातं. सगळ्या डाळी ज्या आहेत ह्या वाताला वाढवणाऱ्या आहेत. सगळी धान्य जी आहेत, कडधान्य आपण ज्याला म्हणूया, शिंबी वर्गातली धान्य जी आहेत ही सगळी धान्य देखील वाताला वाढवणारी आहेत. परंतु तुम्हाला परत एकदा नियम सांगतो, या सगळ्यांचा विचार जेवताना करायचा नसतो. तुमच्या समोर जे देवाने ताट वाढून दिलेलं आहे, छान मनसोक्त आनंद घ्या. नाहीतर काय होतंय माहितीये की ह्या पदार्थांचे गुण शोधण्याच्या नादामध्ये तुम्ही त्याच्यातला आनंद हरवून जाता. म्हणजे छान ताट वाढून ठेवलेलं आहे समोर, परंतु त्यातलं लोणचं म्हणजे ऍसिडिटी, ते वाटाणा म्हणजे, ते चणा म्हणजे गॅस, तो पावटा म्हणजे दुसऱ्या दिवशी ठो ठो ठो. अरे असं नसतं करायचं. तो भात म्हणजे शुगर, ते तूप म्हणजे कोलेस्ट्रॉल, ह्या सगळ्या पदार्थांना आणि त्यांच्या गुणधर्मांना विसरून जायचं. आणि जो तयार झालेला पदार्थ शिजलेला आहे, अन्न हे पूर्ण ब्रह्म म्हणून जेव्हा आपण जेवायला सुरुवात करतो, हर हर महादेवचा घोष करतो, अग्नीला असं प्रज्वलित करतो, ज्ञानेंद्रियांना आपण स्टिम्युलेशन देतो, नाक, कान, डोळा, त्वचा, जीभ ह्या सगळ्यांना, प्लस ईश्वर साक्षात परमात्मा आणि आत्मा ह्यांचं मिलन म्हणजे हे जेवण आहे. मग तिथे डाळ कशी असते आणि ती कुडाळ असली तर? <laughs> कुडाळ म्हणजे घाणेरडी डाळ, जी 2-4 वर्षापूर्वी, 2 वर्षापूर्वीच्या डाळी वापरू नयेत. ज्याला टोका पडलेला आहे, पांढऱ्या रंगाचा फंगस जमलेला आहे, अशा डाळी शक्यतो वापरू नयेत. 2 वर्षापूर्वी, 1 वर्ष ते 2 वर्ष असं हे डाळींचं आयुष्य, शेल लाईफ ज्याला म्हणतात, हे चांगलं असतं. डाळ व्यवस्थित धुवा, वरचं पावडर पाणी टाक असेल ते सगळं काढून टाका. म्हणजे तूर डाळ, चणा डाळ, हरभरा डाळ, उडीद डाळ, ह्या सगळ्या डाळी ज्या आहेत ह्याच्यात सगळ्यात पचायला जड असते ती उडीद डाळ. आता उडीद डाळ खाणारे पदार्थ खाणारे जे माणसं असतात, अशी सगळी चेन्नई एक्सप्रेस मधली माणसं, अशी ती चामडी लोळत असते, असे काळे कभिन्न राक्षस सगळे दिसत असतात. हा, मला टीका करायची नाही, परंतु मला तुम्हाला सांगायचं आहे की उडीद डाळ खाणाऱ्यांची प्रकृती कशी असते. आणि अगदी वरच्या पट्ट्यामध्ये मुगडाळ खाल्ली जाते किंवा तूर डाळ, मुगडाल का हलवा कुठे मिळतो? अहो दिल्लीमध्ये मिळतो मुगडाल का हलवा, तशावर तूप असं तरंगत असतं. आता मुगडाळ खाऊन ती माणसं कशी असतात, मस्त अंदर से स्ट्रॉंग, मजबूत. मुगडाळ पचायला सगळ्यात हलकी आणि सोपी. त्या मनाने त्यानंतरचा प्रकार म्हणजे मसूर डाळ, जरा पचायला त्यापेक्षा मुगडाळीपेक्षा जरा पचायला जड. आता त्याच्यानंतर तूर डाळ, त्याच्यानंतर हरभरा डाळ म्हणजे चणा डाळ, त्याच्यावर पावटा, मग त्याचे दोन छिलके केले वेगळे तर त्याच्यापेक्षा मोठे राजमा आणि बीन्स, हे असे सगळे प्रकार हळूहळू वाढत जातात. मूग आणि मटकी या सुद्धा या धान्यातल्याच दोन छोट्याशा प्रजाती आहेत, त्या वापरल्या तरी चालतात. मटकी ही स्वभावतः थोडीशी उष्ण असते, मिसळीसाठी ती वापरली जाते. मोड आणून ती दुसऱ्या दिवशी वापरायची, 2 दिवसापेक्षा जास्ती मोड आणायचे नसतात. अगदी आज ठेवलंच, संध्याकाळी बांधून ठेवायचं, दुसऱ्या दिवशी सकाळी उसळ मिसळ जे काय असेल ते संपवून टाकायचं. फार मोड आणण्याच्या प्रकारात लागायचं नाही. सगळ्या डाळी ज्या आहेत ह्या शिजवताना त्याच्यावर एक फेस येतो, हा फेस काढून टाकलात ना तर चांगलं असतं. सगळ्या डाळी शिजवताना त्याच्यात थोडंसं तेल आणि मीठ आणि हळद आधीच घालून ठेवायचं. अर्थात तुम्हाला जर पदार्थ तिखट पाहिजे असेल तर त्याच्यात तेल, मीठ, हळद घालायचं. आता पुरणपोळीसाठी जर तुम्ही चणा डाळ शिजवणार असाल तर त्याच्यामध्ये काही जण हळद घालतात, पण त्याची गरज नसते, तेलाची गरज नसते, तिथे तूप घातलं तुम्ही तरी चालेल. ह्या सगळ्या डाळी लवकर शिजण्यासाठी करवंटीचा एक तुकडा ती डाळ शिजताना आत ठेवायचा असतो, असं आमची आजी सांगायची. कुकर नसतानाची मी पद्धत सांगतोय. आता काय कुकरमध्ये अंडर प्रेशर जेवढं रटामटा शिजवायचं तेवढं शिजवून घ्या, परंतु कुकरमधल्या धान्यांचा अन्नाचा दर्जा नंतर सगळा शून्य होऊन जातो, सगळं जळून जातं येते. आणि म्हणून कुकरमधली कोणतीही धान्य वापरू नये असंच मी सांगतोय. कुकरमधला भात घेतला तरी सुद्धा तो शुगर वाढवतो, चिकटपणा निर्माण करतो, ब्लड प्रेशर डायबिटीस होण्यासाठी वाढण्यासाठी तो मदत करत असतो. आपला विषय डाळींचा आहे. मग ह्या सगळ्या डाळी अगोदर जर थोड्याशा भाजल्या आणि मग वापरल्या तर नक्कीच चांगल्या होईल. आता ह्या लवकर शिजण्यासाठी ह्या डाळी जर थोडा वेळ भिजवून ठेवल्या, जसं तांदूळ रवळीमध्ये भिजवून ठेवून मग भात करायला सांगितलंय, अशा डाळी आता तूर डाळ समजा काही वेळा शिजायला जड असते, एखादा विशिष्ट पद्धतीच्या विशिष्ट जागी तयार झालेली डाळ शिजत नाही पटकन. कुडाळमधल्या डाळी सगळ्या शिजतात, <laughs> कुडाळ असं सहज सात्म्य सगळ्यांना झालेलं आहे आता. त्यामुळे ह्या सगळ्या डाळी 2 तास भिजत ठेवायच्या आणि मग शिजवायच्या. हो, सांबार असं मस्त लागेल. आणि त्याच्यावर परत फोडणी बिडणी असते ना, सगळं नारळाचा रस असतो त्याच्यात, आणखीन त्या सांबारामध्ये बाकीची जी फळं किंवा ते दुधी भोपळा, काकडी, भोपळा, गाजर, हे सगळे जे पदार्थ मिक्स होत जातात, मसाले पडतात त्याच्यात. त्यामुळे ह्या डाळींमधनं वाढणारे दोष असतात हे सगळे नाहीसे केले जात असतात. गोड पदार्थ करा नाहीतर तिखट पदार्थ करा, आंबट पदार्थ त्यामध्ये हवाच. डाळीचं जे वरण आहे, आंबट वरण ज्याला आपण म्हणतो किंवा आमटी, त्याच्या शब्दामध्येच आम आहे हो, आंबटपणा आहे. आमटी ही आंबटच असली पाहिजे आणि आमटी ही सगळ्या तूरडाळ त्याच्यात एक नंबर असते. आता तूरडाळ जर खायचीच नाही असं भारतात ठरवलं आणि बटाटे जर बंदच करायचे ठरवले, हो तुम्ही उपाशी मरणार, काहीच खाता येणार नाही. भारतात तुम्ही कुठेही जा, तुम्हाला तूरडाळ आणि बटाटा या दोन धान्यांना सोडून कधीच चालू शकणार नाही. मग तो dal fry असेल नाहीतर वडापाव असेल, <laughs> दोन्हीकडे तुम्हाला बटाटा आणि तूरडाळीशिवाय पर्याय नाही. त्यामुळे या पदार्थांना नावं ठेवू नका. छान समोर जे आलंय ते सगळं खायला हरकत नाही. तर दाल बाटी चुरमा हा राजस्थानमधला प्रकार झाला.
मग तुम्ही खाली केरळमध्ये गेलात तर तुम्हाला सांबार, रसम हे सगळं तूर डाळीपासूनच आहे. वर गेलात तर मूगडाल का हलवा आहे. महाराष्ट्रामध्ये असेल तर वरण आहे. हे सगळे प्रकार डाळीपासूनच केले जातात. अन्नाला नावं न ठेवता जेव्हा लहान मुलांचं स्वागत आम्ही जेव्हा अन्नप्राशन संस्काराने करत असतो, पहिला घास त्याच्या मुखी जो जाणार आहे हा वरण आणि भात असाच असतो. त्यामुळे हे पदार्थ हे सात्म्य होत असतात पहिल्यापासूनच. त्यामुळे ह्या कडधान्यांना नावं ठेवण्याची आवश्यकता नाही. हे कडधान्य पहिल्यापासूनच जेव्हा आपण पचनी पाडत जातो तेव्हा ते सहज पचायला मोकळं होतं. त्याच्यामध्ये कढीपत्ता असतो, मोहरी असते, हिंग असतं, फोडणी दिले तडका असतो, किंवा त्याच्यामध्ये तूप घातलेलं असतं, वेलची घातलेली असते, जायफळ घातलेलं असतं. त्यामुळे गोड पदार्थ असू देत, तिखट पदार्थ असू देत, डाळ ही पचतेच पचते. धन्यवाद.